ओबीसींवर अन्याय, मराठा आरक्षणाचे जी आर रद्द करा, सावता परिषदेची निदर्शने. मराठा आरक्षणासंदर्भात दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाने काढलेला जी आर त्वरित रद्द करावा अशी मागणी सावता परिषदेच्या वतीने करण्यात आली. मुख्यमंत्री व सामाजिक न्याय विशेष सहाय्यक विभागाचे सचिव यांच्या नावे असलेले आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले व निदर्शने करण्यात आली. सदर या निवेदनात म्हटले आहे की ओबीसी प्रवर्गात आधीच साडेतीनशेहून अधिक जाती असून त्यांना अद्याप पुरेसे प्रतिनिधित्व मिळालेले नाही. अशा परिस्थितीत आणखी एक मोठा समाज ओबीसी मध्ये घेणे म्हणजे ओबीसींवर अन्याय ठरेल. भारतीय संघटनेनुसार आरक्षणासाठी सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास हा निकष महत्त्वाचा असून सगळे सोयरे किंवा सरसकट हा निकष नाही. त्यामुळे त्यानुसार मराठा समाज ओबीसी आरक्षणासाठी पात्र ठरत नाही. जर मराठा समाज कुणबी प्रमाणपत्र घेऊन ओबीसी मध्ये आले तर सरपंच, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य अशा सर्व पदांवर मराठा समाजाचेच वर्चस्व राहील. अशा परिस्थितीत मूळ ओबीसी राजकीय न्यायापासून वंचित राहील आणि फक्त मतदानापुरतेच मर्यादित राहील. मराठा समाज सामाजिकदृष्ट्या मागास नसून त्यांना ओबीसी मध्ये सामावून घेणे ही मूळ ओबीसींवर अन्यायकारक आहे. त्यामुळे शासनाने काढलेला जी आर रद्द करावा अशी मागणी सावता परिषदेच्या वतीने करण्यात आली. निवेदन देतेवेळी जिल्हाध्यक्ष युवराज माळी, महानगर प्रमुख भिकन बाविस्कर, प्रकाश माळी, आसाराम माळी, सुनील माळी, एकनाथ माळी, बी एन बिरारी, बिपिन रोकडे, ईश्वर माळी, उमेश महाजन, सुरेश महाजन, राहुल माळी, मंगेश माळी, किशोर सोनवणे आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
आमचं हक्काचं ओबीसी आमचं हक्काचं ओबीसी मध्ये घुसखोरी, ओबीसी मध्ये घुसखोरी, ओबीसी आमचं हक्काचं. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. एकच पर्व, एकच पर्व. सावता मार्गदर्शनाखाली ओबीसी ओबीसी आमचा हक्काचं नाही कुणाच्या बापाचं.
त्यांचे नाव थोडी.
ओबीसी हक्का हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. एकच पर्व, ओबीसी सर्व. एकच पर्व, ओबीसी सर्व. आमदार भुजबळ साहेबांचा विजय असो. आमदार भुजबळ साहेबांचा विजय असो. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं.
ज्योती जय क्रांती. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय हो. राजर्षी शाहू महाराजांचा जय हो. क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा जय हो. जय शिवराय. जय शिवराय.
ज्योती जय क्रांती. भुजबळ साहेब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भुजबळ साहेब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
ओबीसी हक्क.
एकच पर्व, ओबीसी सर्व. एकच पर्व, ओबीसी सर्व. जय ज्योती, जय क्रांती.
बोला.
माझं नाव भिगन बाविस्कर, सावता परिषद धुळे महानगर प्रमुख. आज या धुळे कलेक्टर ऑफिसमध्ये माननीय सावता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष कल्याण काका आखाडे, त्याचप्रमाणे जिल्हा अध्यक्ष युवराज दादा माळी, युवक अध्यक्ष बिपिन भाऊ रोकडे यांच्या मार्गदर्शनाखाली ओबीसीच्या हक्कासाठी व जे शासनाने काढलेले जी आर आहेत ते रद्द करण्याच्या मागणीसाठी आज समस्त ओबीसी समाजाच्या वतीने आज या ठिकाणी आम्ही आज जमलेलो आहोत.
अहो, नाव नका घेऊ, मागणी घ्या, त्यांचे नाव थोडी येतील.
एकूण तीनशे छप्पन्न जाती ऑलरेडी या ओबीसी समाजात असताना देखील एक मोठा प्रवर्ग या ओबीसीत घुसखोरी करू इच्छितो व शासनाने काढलेला जार हा त्वरित रद्द करण्यात यावा. ऑलरेडी मागास मोठ्या स- प्रमाणात मागास असलेला समाज हा याची अजूनपर्यंत प्रगती झालेली नाही व प्रगतशील समाज या ठिकाणी घुसखोरी केली तर या प्रत्येक प्र ठिकाणी ओबीसी समाजाची हानी होणार आहे. राजकीय असेल, शैक्षणिक असेल किंवा जे आर्थिक निकषावर असलेले गोष्टी आहे, या सर्वात मागासच राहील. कारण की धनदांडगा समाज या ठिकाणी प्रवेश झाला ओबीसी मध्ये तर जे योजनाचा लाभ होणार आहे हा धनदांडगे असलेले लोकच याचा फायदा उचलून घेतील, पण जे मागास वर्ग आहे ते मागासच कायमस्वरूपी असणार आहे. म्हणून शासनाने काढलेला जी आर हा रद्द करण्यात यावा, कारण हा भारत देश संविधानाच्या माध्यमातून चालतो किंवा या अशा कुठल्या जी आरवर चालत नाही. या अशा हुकुमशाहीला व कोणाच्या दादागिरीला शासन बळी पडत असेल तर सावता परिषद याचा जाहीर निषेध करतो व ओबीसी समाज देखील याच्या पुढे तीव्र आंदोलन करेल व शासनाला देखील यात जाहिराती रद्द करण्याची भाग ओबीसी समाज नक्की पाडेल.
कोणता समाज घुसखोरी करतोय, नाव घ्या ना.
आज आहे मराठा समाज.
हा.
त्या त्यांनी मागणी त्यांची मागावा. आमची इच्छा आहे की त्यांना देखील ओबीसी मध्ये न मिळता ओपनला अ, त्यांच्या पद्धतीने उर्वरित आरक्षण शासनाने दिलं, त्यांची सुद्धा मिळावं अशी आमची मागणी आहे. परंतु ओबीसीतून न मिळता त्यांना वेगळं आरक्षण मिळावं. त्यांनी आरक्षण त्यांना फक्त राजकीय आरक्षणासाठी स्वार्थापोटी ते या ठिकाणी घुसखोरी करू इच्छित आहे. परंतु त्यांनी शासनाकडे मागणी करावी, आमच्या प्रत्येक आम्हाला नवीन महामंडळ द्या, आम्हाला कमी पैशांनी व्याजदराने कर्ज द्या, आमच्या आम्हाला हॉस्टेल बांधून द्या, आमच्या प्रत्येक कॉलेजला मराठा समाजासाठी प्रत्येक जिल्ह्याला कॉलेजांना वेगळं आरक्षण द्यावं, नवीन नवीन कोटा निर्माण करून द्यावा, या मागणी त्यांनी केल्या पाहिजे. परंतु ते फक्त राजकीय हस्तक्षेपासाठी व स्वार्थासाठी हे ओबीसीची बळी देण्याचा प्रयत्न करत आहे.